नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. वैकुंठ चतुर्दशी दोन हजार चोवीस कधी आहे, चतुर्दशी तिथी पूजा विधी काय असणार आहे आणि या दिवसाचे महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. वैकुंठ चतुर्दशी हा उत्सव हिंदू धर्मातील प्रमुख उत्सवापैकी एक उत्सव मानला गेलेला आहे. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला वैकुंठ चतुर्दशी असे म्हटले जाते. यंदा दोन हजार चोवीसमध्ये वैकुंठ चतुर्दशी गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर या दिवशी आहे. या वैकुंठ चतुर्दशीचे नाव भगवान श्रीहरी विष्णूंच्या दिव्य निवासस्थानावरून पडलेले आहे. भगवान विष्णूंच्या निवासस्थानाला वैकुंठ असे म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिवांची विशेष पूजा आराधना केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी व्रतपूजन केल्याने व्यक्तीला सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि सोबतच मोक्षाची प्राप्ती देखील होत असते. चला तर मग आजच्या व्हिडिओमधून आपण वैकुंठ चतुर्दशीचे महत्त्व जाणून घेऊया. कधी साजरी केली जाईल, चतुर्दशीची पूजा विधी कशा प्रकारे असणार आहे आणि हो काही विशेषता या विशेष दिवसाबद्दल जाणून घेऊया. मात्र त्याआधी आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. हिंदू धर्मात या वैकुंठ चतुर्दशीला अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. वैकुंठ चतुर्दशी ही पापांपासून मुक्ती देते व मनुष्याला वैकुंठाची प्राप्ती देते. जे भाविक वैकुंठ चतुर्दशीचे व्रत करून भगवान शिवांची आणि भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा अर्चना करतात त्या व्यक्तींना सर्व जन्मातील संचित पापातून मुक्ती मिळते, तसेच मोक्षाची प्राप्तीही होते. धार्मिक ग्रंथांच्या आधारे ज्या व्यक्तीला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी मृत्यू आला असेल तर अशा व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती होते अशी मान्यता आहे. सुख समृद्धीच्या प्राप्तीहेतू भगवान विष्णू आणि शिवांची आराधना केल्याने मानवी जीवनात सुख समृद्धी, वैभव यांची प्राप्ती होते. मनोकामनापूर्तीसाठी वैकुंठ चतुर्दशी व्रत केल्या श्रद्धेने केल्यास मनोवांछित फलप्राप्ती होते. वैकुंठ चतुर्दशी तिथी आणि शुभ मुहूर्त बघता दोन हजार चोवीसमध्ये वैकुंठ चतुर्दशी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला साजरी होईल. चतुर्दशी तिथी गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी असून चतुर्दशी तिथीला प्रारंभ हा तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री दोन वाजून पंचवीस मिनिटांपासून होईल व चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला रात्री बारा वाजून अकरा मिनिटांपर्यंत असणार आहे. पूजेचा मुहूर्त चौदा नोव्हेंबर रोजी रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून बारा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंतचा असणार आहे. या कालावधीला निशितकाल असेही म्हटले जाते. वैकुंठ चतुर्दशीची पूजा विधी कशा प्रकारे केली जाईल ते बघूया. वैकुंठ चतुर्दशी या दिवशी पूजा करताना खालील नियमांचे पालन अवश्य करावे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी कर्म आटपून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पूजा स्थानावर साफसफाई करून पूर्व दिशेला अथवा उत्तर दिशेला तोंड करून पूजेला बसावे. शुद्ध तुपाचा निरंजन लावून घ्यावे. भगवान गणेशांचे आवाहन करून पूजन भगवान विष्णूंचे आवाहन करावे.
भगवान विष्णू आणि शिवांना आवाहित करून त्यांचे पूजन करावे. अर्थातच देवघरातील बाळकृष्ण आणि शिवपिंडीला अभिषेक करून त्यांना षोडशोपचार पूजन करावे. त्यांना षोडशोपचार पूजन येत नसेल त्यांनी श्रवण भक्तीद्वारेही सेवा करू शकतात. पाटावर या मूर्तीला स्थापित करावे. अभिषेक पूजन करता येत नसल्यास पंचोपचार पूजा केली तरी हरकत नाही. धूप दीप नैवेद्य अर्पण करावा. फल तांबूल दक्षिणा इत्यादींचा समावेश पूजेत असावा. भगवान विष्णू आणि शिवांच्या मंत्रांचा जप या दिवशी अवश्य करावा. भगवान विष्णूंची आणि शिवाची आरती करावी. प्रार्थना करून आशीर्वाद घ्यावेत. या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हरिहर भेट होत असते. हरी याचाच अर्थ भगवान श्री हरी विष्णू आणि हर अर्थातच भगवान शिव. या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि शिव यांचे संयुक्तिक पूजन केले जाते, जी त्यांच्या दिव्य संबंध आणि सद्भावाचे प्रतीक देखील मानले जाते. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी काही विशेष गोष्टी केल्याने लाभ होतात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी दान पुण्य करावे, जे अतिशय फलदायी होत असते. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी दान पुण्य केल्याने लाभ होतात. या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण केले जातात आणि भगवान शिवांना तुळशीपत्र अर्पण केले जातात. वर्षभरात इतर कुठल्याही दिवशी ही सेवा केली जात नाही. मात्र वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हरिहर भेट होत असल्याने या गोष्टींना विशेष महत्त्व प्राप्त झालेले दिसून येते. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी काही विशेष उपाय केले जातात, ते आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतात. या दिवशी तुळशीची पूजा अवश्य करावी. तुळशीच्या पूजनाला अत्यंत महत्त्व असून तुळशीपत्र भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असल्याने या दिवशी तुळशीपत्र शिवांना वाहिले जाते. या दिवशी तुळशी वृंदावन स्वच्छ करून पूजन करावे. तुळशीच्या मुळाशी तिळाचे तेल अर्पण करावे. तसेच भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीची माळ समर्पित करावी. तुळशीपत्र प्रसाद म्हणून या दिवशी ग्रहण केले जातात, ज्या योगे भगवान श्री हरिविष्णूंची कृपा आशीर्वाद प्राप्त होते आणि घरातील नकारात्मकता संपून जाते व घरात सकारात्मक एनर्जी कायम राहते. या दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि भगवान शिव यांची संयुक्तिक पूजा करून भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण केले जातात आणि शिवांना तुळशीपत्र अर्पण केले जातात. इतर कुठल्याही दिवशी अशा प्रकारे पूजन केले जात नाही. भगवान शिवांच्या विविध स्तोत्र मंत्राचे पठण या दिवशी केले जाते. तसेच भगवान श्री हरी विष्णूंच्या मंत्र जपालाही महत्त्वाचे मानतात. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप यथाशक्ती करावा. भगवान शिवांच्या मंत्रांचे पठण केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी समाप्त होतात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी दीपदान अवश्य करावे.
या दिवशी चतुर्दशी तिथी असून चौदा दिव्यांना विशेष महत्त्व आहे. ज्याप्रमाणे धनत्रयोदशीच्या दिवशी तेरा दिवे लावल्याने धनसमृद्धीची प्राप्ती झाली, त्याचप्रमाणे चतुर्दशीच्या दिवशी चौदा दिवे लावल्याने कुटुंबात सौख्य निर्माण होते, धनधान्यादी समृद्धी मिळते, तसेच कुटुंबावर अष्टलक्ष्मींचा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून वैकुंठ चतुर्दशीचे पूजन अतिशय महत्त्वाचे म्हटले जाते. घराबाहेर पूजा झाल्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा अवश्य लावावा. शुद्ध तुपाचा दिवा लावणे जर अशक्य असेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा देखील लावू शकतात. या दिवशी दीपदान केल्याने वातावरणातील शुद्धी होते आणि नकारात्मकता संपून जाते. या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी विष्णू सहस्रनामाच्या पाठाला विशेष महत्त्व आहे. चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या सहस्रनाम स्तोत्राचे पठण अत्यंत शुभफलदायी मानतात. विष्णू सहस्रनाम भगवान श्रीहरी विष्णूंच्या हजार नावांचे वर्णन आहे. या नावांचा जो कोणी व्यक्ती वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी जप करेल, पठण करेल, अशा व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती होते. तसेच त्यांच्या जीवनातील अनेक कष्ट दूर होण्यासही लाभकारी ठरते. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी गायत्री मंत्राचा जपही लाभदायी मानला जातो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी दीपदान केल्याने अनेक लाभ संभवतात, ज्यात प्रामुख्याने जर पितृदोष असेल तर त्या पितृदोषातून मुक्तता होण्यासाठी या दिवशी नदीपात्रात अवश्य स्नानदान करावे. त्यामुळे पितरांना संतुष्टी मिळून त्यांची मोक्षाकडे वाटचाल होते. तर मग अशा पद्धतीने भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान शिवांचे एकत्रित पूजन करण्याचा वर्षभरातील सर्वात महत्त्वाचा शुभ मुहूर्त असून या दिवशी पूजा आराधना केल्याने अनेक अनेक आशीर्वाद प्राप्त होतात. कुटुंबात सुखशांती आणि समृद्धी लाभते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. काही शंका असतील तर त्याही तुम्ही विचारू शकता. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी आपले मनपूर्वक धन्यवाद. आणि हो, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.